जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्री श्रीपाद श्री वल्लभ गुरुमाऊलींचे सर्व भक्तगण आम्ही रेडी झालो आहोत, जे इकडे आले आहेत. बोला श्रीपाद श्री वल्लभ गुरुदेव दत्त. अशा प्रकारे हा सगळा आमचा ग्रुप स्वामी सेवेसाठी आम्ही रेडी झालो आहोत. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
शिवभोला भंडारी, शिवभोला भंडारी, शिवभोला भंडारी, शिवभोला भंडारी, बोलो भोला भंडारी, शिवभोला भंडारी. ओंकारेश्वर बम बम बोले, ओंकारेश्वर बम बम बोले, नीलकंठेश्वर बम बम बोले, कंठेश्वर बम बम बोले, ओंकारेश्वर. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज की.
आता पालखी निघेल. श्रीपाद श्री वल्लभ महाराजांच्या तीन पालख्या आहेत.
श्रीवल्लभ स्वामी महाराज की.
ॐ नानामहे कविं कवीनामश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानुशृण्वन्नोतिभिस्येदसादनं सुमुखस्यैकदन्तस्य कपिलो गजकर्णिकः लम्बोदरस्य विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षः पालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डः शूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्य न जायते.
असं पाया पडून राहिलं तर काय दिसणार नाही ना आई? नाही.
ॐ नमो भ्रातपतये नमो गणपतये नमो नमस्ते लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये.
आवाज
श्रीपाद
विजयी भव दिग्विजयी भव राज की जय. श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा त्रैरङ्गैर्पुष्टवागुंदस्तनोभिः प्रसेम देवैदं वदायुः स्वस्तन इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. ॐ काषाय वस्त्रं करदण्डधारितं कमण्डलं पद्मप्रेणशङ्कं गजवदना गजवदना गजवदना
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबर दत्त दिगंबर श्रीपाद दिगंबर दिगंबर दत्त दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबर. ओम नमो वाचन्याचोदिताय शान्ते लोकेशरूपं परमात्मवेशं सदानुरागं साकार्यरूपं परप्रदा
दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आवाज ओम दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद दिगंबर.
ओम दिगंबरा दिगंबरा तांबा.
अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्लॉग कधी येणार तर ते तुम्हाला कळेल जेव्हा तुम्ही सबस्क्राईबच्या बाजूचं नोटिफिकेशन बेल ऑन कराल आणि सगळे नोटिफिकेशन्स ऑन कराल, ऑल नोटिफिकेशन्स, तेव्हा तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ टाकेन, तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येणार. तर मी तुम्हाला एवढंच सांगेन, खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या, सद्गुरू सेवेत सदा लीन राहा आणि या आध्यात्मिक प्रवासात माझ्या सोबत राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद श्री वल्लभ दत्त गुरु महाराज की जय.